नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. त्या शिळ्या उरलेल्या चपात्या आहेत त्याचे असे मी तुकडे करून घेतलेले आहेत. तर त्याची छानपैकी आता आपण रेसिपी एक बनवूया. आता कढई ठेवली मी, कढईमध्ये तेल ओतून घेतलेलं आहे. आणि त्याच्यात मोहरी टाकून घेते, जिरे, कढीपत्ता आणि आता कांदा. आता कांदा जरा भाजून घेते. आता कांदा भाजून घेतलेला आहे. आलं लसूणची पेस्ट टाकून घेते. लसूण ठेचून टाकला तरी चालतोय, पण माझ्याकडे आहे पेस्ट म्हणून मी टाकून घेते. दोन मिनिटं परतून घेते. आता इथे टोमॅटो घेतलेला आहे मी एक, तो टाकून घेते. दोन मिरच्या घेतलेल्या आहेत उभ्या कट करून. आता टोमॅटो पण चांगला परतून झालेला आहे. त्याच्यात थोडासा गरम मसाला, धने जिरे पावडर, थोडीशी हळद आणि हा घरचा कांदा लसूण मसाला. आता परतून घेते. आता इथं मसूरची डाळ मी एक अर्धा तास भिजायला ठेवली होती, ती घेते. मसूरची, मुगाची, तुरीची कोणतीही घेतली तरी चालतंय. त्याच्यामध्ये पाणी ओतून घेते. तर मीठ टाकून घेते. चपातीमध्ये मीठ आहेच. आता ह्याला एक पाच मिनटं शिजून देते.
डाळ भिजलेली आहे, लगेच शिजेल, एक पाच मिनिटात शिजून होईल. आता पाच मिनटं पाच मिनिटातच डाळ शिजून झालेली आहे, कारण भिजली होती ना. आता गॅस बारीक केलाय. आता हे चपातीचे तुकडे मी याच्यात टाकून घेते. खूप छान लागतंय असं पण. शिळ्या चपात्या राहिल्या की अशी रेसिपी बनवायची. चकुल्यासारखं छान लागतं चवीला. आता कोथिंबीर टाकून घेते. आणि आता गॅस मी बंद करते. जास्त शिजलं ना की मग फारच घट्ट होणार. एक उकळी आलेली बारकी. हे बघा. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.